शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी अक्षय स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनल Akshay_Tech_Marathi. तर आज आपण बघणार आहोत बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेबद्दल संपूर्ण माहिती. या योजनेतून तुम्हाला लाखो रुपयांचे अनुदान या ठिकाणी मिळू शकते, ते थेट तुमच्या शेती उपयोगासाठी. त्यामुळे मित्रांनो, काय काय योजना आहेत, अनुदान किती आहे, डॉक्युमेंट काय काय लागतात, त्याची सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर सर्वात अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत येतील. मित्रांनो, शासनाच्या वतीने अनुसूचित जमातीतील लाभार्थ्यांसाठी बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेसाठी अर्ज मागवले जात आहेत आणि हे ऑनलाईन अर्ज चालू झालेले आहेत. ही योजना महाडीबीटी पोर्टलवर सुरू असून अर्जाची प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन आहे आणि जर तुम्ही पात्र असाल तर तुम्ही नक्की या योजनेचा लाभ घ्या, कारण या योजनेअंतर्गत भरपूर फायदा शेतकऱ्यांना होणार आहे. मित्रांनो, या योजनेतील उपयोजना आणि अनुदान किती आहे हे आपण सविस्तर बघू. या योजनेअंतर्गत नवीन विहीर खोदकामासाठी जवळपास 4 लाख रुपयाचे अनुदान शासनातर्फे देण्यात येत आहेत. त्याचबरोबर जर तुमची जुनी विहीर असेल आणि तुम्हाला ती दुरुस्ती करायची असेल त्यासाठी तुम्हाला 1 लाख रुपये अनुदान या योजनेतून भेटणार आहे. तसेच शेततळे प्लॅस्टिक अस्तरणीकरणासाठी, म्हणजे तुमच्या शेततळ्यामध्ये तुम्हाला प्लॅस्टिक जर का अस्तरण करायचं असेल त्यासाठी तुम्हाला 2 लाखापर्यंत अनुदान या ठिकाणी मिळणार आहे. त्यासोबतच तुम्हाला पंपाचा सेट वीज जोडणीसाठी तुम्हाला 20,000 रुपयाचे अनुदान या ठिकाणी मिळणार आहे. त्यासोबत तुम्हाला ठिबक संच जर घ्यायचा असेल, ठिबक सिंचन संच जर तुम्हाला घ्यायचा असेल त्यासाठी तुम्हाला 97,000 रुपये अनुदान या ठिकाणी मिळणार आहे. जर तुम्हाला डिझेल पंप घ्यायचा असेल तर तुम्हाला 40,000 रुपये अनुदान या ठिकाणी मिळणार आहे. जर तुम्हाला PVC pipe घ्यायचे असतील तर त्यासाठी तुम्हाला 50,000 रुपये अनुदान या ठिकाणी मिळणार आहे. आणि परसबाग जर तुम्हाला लागवड करायची असेल यासाठी 5,000 रुपये अनुदान या ठिकाणी मिळणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी हे अनुदान तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो, अर्जाची पात्रता काय आहे, अर्ज कसा करायचा, अर्ज कोण करू शकते याबद्दल आपण माहिती बघू. मित्रांनो, ही योजना फक्त अनुसूचित जमातीच्या शेतकऱ्यांसाठीच आहे, ज्यामध्ये अर्जदार हा SC किंवा ST जमातीचा असावा आणि त्यांच्याकडे कास्ट सर्टिफिकेट असणे आवश्यक आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, विहिरीसाठी किमान 40 गुंठे आणि इतर योजनेसाठी 20 गुंठे जमीन असणे आवश्यक आहे.
त्या शेतकऱ्याचे उत्पन्न हे 1.5 लाखांपेक्षा कमी असले पाहिजे आणि त्या शेतकऱ्याकडे तहसीलदाराचा एका वर्षाचा उत्पन्नाचा दाखला हा असला पाहिजे. सोबतच लाभ घेतल्यानंतर तुम्हाला पुढील 5 वर्ष तीच व्यक्ती किंवा त्याच कुटुंबातील व्यक्तींना 5 वर्ष कोणत्याही योजनेचा लाभ मिळणार नाही. ही एक महत्त्वाची बाब आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. मित्रांनो, यासोबत जे महत्त्वाचे कागदपत्रे आहेत, डॉक्युमेंट आहेत ते बघा काय काय लागतात. यासाठी तुम्हाला तुमचे कास्ट सर्टिफिकेट या ठिकाणी आवश्यक आहे, जातीचे प्रमाणपत्र तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे. त्यानंतर तुमच्या जमिनीचा सातबारा आणि आट उतारे तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे. तहसीलदाराचा एका वर्षाचा उत्पन्नाचा दाखला तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे. तेच मित्रांनो, तुम्हाला 500 रुपयाचा बॉन्ड पेपरवरील एक प्रतिज्ञापत्र तुम्हाला यासोबत लागणार आहे आणि तलाट्याचा जो दाखला आहे तो दाखला तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे. तर मित्रांनो, अर्ज कसा करायचा, अर्ज कुठे करायचा, तर मित्रांनो अर्ज करण्यासाठी तुम्हाला महाडीबीटी पोर्टलवर जाऊन हा अर्ज करायचा आहे. हा अर्ज कसा करायचा या संबंधित आपण व्हिडिओ नंतर टाकूच. तर शेतकरी बांधवांनो, जर तुम्ही या योजनेसाठी पात्र असाल तर वेळ वाया न घालवता आजच अर्ज करा, कारण महाडीबीटीवर जो अगोदर अर्ज करेल त्यालाच प्राधान्य देण्यात येईल. त्यामुळे मित्रांनो घाई करा आणि अर्ज करा. मित्रांनो, जर तुम्हाला काही अडचण आली अर्ज भरताना किंवा काही प्रॉब्लेम आला तर आम्हाला कमेंट करा, आम्ही नक्की मदत करू. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण असेच नवनवीन व्हिडिओ आणि अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत येईल. धन्यवाद. जय महाराष्ट्र.